तर मी काही प्रश्न विचारेन जे तुमच्यासाठी आहेत. प्रश्न कॉमन आहे, फक्त मला बघायचं की तुमचं तुमच्यात एकमत आहे का खूपच वेगळंच काहीतरी उत्तर येणार आहे. तर पहिला प्रश्न असा आहे की
एक मिनिट, ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन.
काय माती नको करूस,
हे हे धमकावणं मला सुरू झालेलं आहे.
ह्यात सगळ्यांना आम्हाला शिकायचंय असं आम्ही ठरवलंय की बर
एक मिनिट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही आदर्श आहात. सो आन्सर अकॉर्डिंगली.
त्याचंच टेन्शन आलंय, त्याचंच टेन्शन आलंय.
बरं, आता पहिला प्रश्न भरत आता तुमच्यासाठी आहे दोघांसाठी की जर का चूक झाली कुठल्याही भांडणात तर दोघांपैकी सगळ्यात आधी सॉरी कोण म्हणतं?
हा, अरे पण सॉरी म्हणा, तुम्ही घरी असायला पाहिजे ना. इथे जर सुख आहे. एक किस्सा सांगतो मी, म्हणजे याच्यावर कळेल की मी किती आहे सुखी आहे. जेव्हा माझ्या मुलीने चौऱ्याण्णव टक्के मिळवले दहावीत, तेव्हा मुळे काका मस्त म्हणालते, याला कारण भरत तू सतत दौऱ्यावर असतोस, तू जर घरी असतास तेवढे मिळाले नसते. आता याच्यावर लक्षात घ्या की किती अभ्यास करते. त्यामुळे सॉरी म्हणायचा प्रश्नच येत नाहीये,
बरोबर, म्हणजे जेव्हा वेळ येते तेव्हा तीच म्हणते तरी.
तर ती वेळच येत नाही सॉरी म्हणायचा.
किती छान.
तर तुम्ही म्हटलं ना, नजरेतच कळतं.
पण सोशल मीडियावर तुमच्या दोघांपैकी सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह कोण असतं? क्लॅरिटी मला फार आवडलं हे, खूप मस्त. सरिता ताई, तुमच्या दोघांमध्ये हा दोघांचा प्रश्न आहे की जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
मी दोघे परत सांगतो, मी कमी वेळ घरी असतो, त्यामुळे आम्हाला जास्त रोमॅन्टिक व्हावंच लागतं.
तो कमी वेळ घरी असतो.
पण तुझं हे बरं आहे, कमी घरी असतो
बरं, पुढचा प्रश्न.
पण मग इकडची स्थिती काही वेगळी नाहीये.
पण हाच प्रश्न
तुम्हाला दोघांना काय म्हणून यांना चूज केलंय दोघांना, जे अतिशय कमी वेळ घरात असतात त्यांना.
पण हाच प्रश्न जर तुम्हाला विचारला तर ह्याचं उत्तर काय आहे? म्हणजे की तुमच्या दोघांमध्ये सगळ्यात जास्त रोमॅन्टिक कोण आहे? तू असं का एक आम्हाला कळलं. घरामध्ये सत्ता कुणाची चालते दोघांपैकी? मला ही क्लॅरिटी खूप आवडली. साधारण सगळी उत्तरं सेम आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही.
वेगळं उत्तर तो देऊ शकत नाही.
म्हणून आम्ही घरी नसतो.
मग भरत दादा, आता तू इतका म्हणजे बाहेर मी तुला कधी असं तू रागावलायस चिडलायस असं बघितलेलंच नाहीये, तर दोघांपैकी भयंकर तापट डोक्याचं कोण आहे? राग जास्त कोणाला येतो? हो, खरं आहे का हे? खूप चिडकाय तरी थोडाच.
सरिता एक मिनिट, सरिता वहिनी अधून मधून जरा हातवारी करा.
वा. अं, मुलं जास्त कुणाला घाबरतात, आईला की बाबांना? नाही, सो आता एवढं तर म्हणजे काय दाखवतीयस तू तुझ्या तू तू घाबरतच नाही कोणा.
आणि त्यातल्या त्यात घाबरला तर सुचित्राला घाबरतो.
नाही.
त्यातल्या त्यात मी आहे.
आणि सेम तुमच्याकडे असेल तर? वा, किती छान. अं, दोघांमध्ये जास्त सरप्राईजेस कोण देतो? सरप्राईज.
अचानक घरी येणं, अं, आपल्याला असं वाटतं की आता आज हा दिवसभर घरात आहे हं, तेव्हा अचानक घराबाहेर जाणं, अचानक दौऱ्यावर आल्यावरती आपल्याला असं वाटतं की आता हा थांबेल जरा दोन दिवस घरी, तर दुसऱ्या दिवशी लगेच बॅग भरून घराबाहेर जाणं, हे सगळं
थोडस काहीतरी प्रेमाचं पण सांग मग.
नाही, हेच प्रेमाचे आहे. आज लग्नाला आमच्या तेहतीस वर्ष झालेली आहेत, सो त्याच्यामुळे हेच प्रेमाचे आहे.
वा. अं, दोघांमध्ये जास्त समजूतदार कोण आहे?
नाही नाही नाही,
सरिता, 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 सरिता.
आणि इकडे इकडे भरत दादाचं नाव आहे. वा,
वा, तर असा हा आमचा एक गेम होता. एक संपला, आता पुढचा आणखीन एक आहे.
त्यांना मागे बघण्याची परवानगी नाही.
नाही, बर, आयुष्यात पुढेच बघतो.
हा हा, माईक असणार, माईक असणार. तर आता मी तुम्हाला दोघांनाही एक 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 प्रश्न विचारणार आहे.
वळायचं नाही या मागे मध्ये.
फक्त मागे वळायचं नाहीये.
बिलकुल नाही.
हा, मागे, कारण beautiful ladies are here, so मागे नाही बघायचंय. सो पहिला प्रश्न आहे आदेश दादाला, तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची लिपस्टिक लावलेली आहे?
काय प्रश्न आहे? लाल.
लाल. अरे मागे,
घरून निघताना लाल होती ती, सतत असं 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 करून करून ती गेली आहे.
पण तू पुढेच बघत राहतो.
हा बरं, पुढे पुढे पुढे.
आता भरत दादाला प्रश्न आहे, तुमच्या पार्टनरने आज कोणती ज्वेलरी घातली आहे?
मंगळसूत्र.
हे खूप कॉमन उत्तर आहे.
अरे पण आहे ना
ते सेम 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 गेम.
नाही, मागे
हा, मागे बघायचं काय?
बरोबर, मागे बघायचं नाही, मागे बघायचं नाही.
आणि अजून
कळलं मला.
हातात बांगड्या.
कानातले झालं. आणि काय,
पण ठीक आहे, हा हा मार्क देऊया आपण त्या.
हे सगळं हा हा चालेल चालेल, हा मार्क द्यायला पाहिजे. Very nice. Okay आदेश दादा, तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची साडी नेसली आहे?
हा बोला. हे काय वेडा झाला काय, सोबतच आलोय ना. साधारण असं तो ऑफ व्हाईट कलर असतो ना, तसा कलर आहे.
आ very nice, very nice, very nice.
त्याच्यावरती अशी वेगवेगळी कलरफुल अशी चित्र आहेत मस्त पैकी, हो की नाही सुचित्रा?
हो, परफेक्ट,
आणि ही साडी आदेशनेच मला आणली.
क्या बात, व्हेरी नाईस. ओके भरत दादा,
मी कलर ब्लाइंड आहे. अरे पण असंही मला कळत नाही, मी खूप कलर ब्लाइंड आहे. हो, मला तर काळा पिवळा
नाही मी रंगांवरती नाही विचारणार आता काहीच.
चालेल चालेल, मग हरकत नाही.
तुमच्या पार्टनरने बोटांमध्ये किती अंगठ्या घातल्या आहेत?
अरे देवा,
दोन
नाही नाही, अरे एका हातात नाही रे, सगळ्या हातात.
मग अच्छा, हे असा विचार पाहिजे ना, कसं माहितीये, कसं कळत नाही.
सगळं मागे
दुसऱ्या हातात दुसऱ्या हातात एक आहे, ह्या हातात दोन आहेत.
हा टोटल चार आहेत.
तरी चुकले, तरी चुकले, दोन्ही हातांमध्ये मिळून चार अंगठे आहेत.
हा
अच्छा,
ओके आदेश दादा,
बोल.
हे काय चाललंय तुमचं?
सुख कळले
तुमच्या पार्टनरने कोणत्या रंगाचं नेलपेंट लावलेलं आहे?
ओ नो, ओ नो,
मला सांगायला सुख म्हणजे. चित्रा, तू कालच बदललंस ना ते?
नाही नाही,
नाही नाही, मग दिसले नाही मला.
पास का पण
पाच पाच.
पाच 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 पाच.
ओके भरत दादाला हा प्रश्न आहे, तुमच्या पार्टनरने हातात काय घातलं आहे? बांगड्या, ब्रेसलेट का दोन्ही?
बांगड्या. वा, बांगड्या.
वा वा, correct correct correct, very nice.
मिळाला मार्क, मिळाला. चला,
आणि आदेश दादा, तुमच्या पार्टनरच्या हातात आज घड्याळ आहे का नाही?
हम्म. अरे म्हणजे घड्याळ घातल्याशिवाय ती बाहेरच पडत नाही, कारण मी किती वाजता येतो आणि जातो तिला बघायचं नाही.
किंवा ही काय वेळ आली तुमच्यावर हे म्हणायला पण चालत नाही. Okay, thank you so much, thank you thank you very well done, thank you so much.
तुम्हाला दोघांनाही.
Very good.
Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.